श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्याला आयुष्यामध्ये ना स्वामींची साथ खूप महत्त्वाची असते, कारण ज्या वेळेला आपल्याला आयुष्यामध्ये असे काही अनुभव येतात की ज्या वेळेला असं वाटायला लागतं की आपण खूप एकटा आहोत, तर त्यावेळेला तुम्ही स्वामींची साथ घ्या. जेव्हा तुम्ही स्वामींचा हात धरला ना, तर तेव्हा तुम्हाला अशक्यही शक्य होऊन जातं. आणि स्वामींचा हात ज्या दिवसापासून तुम्ही धरला तर तुम्हाला कोणाचे पाय पकडायची गरज पडत नाही. स्वामी सगळं काही सांभाळून घेतात, आपल्या अडचणी, आपले दुःख सगळं काही निवारण करतात आणि आपल्याला योग्य निर्णय घ्यायला भाग पाडतात. जसं की आपण आयुष्यामध्ये निर्णय घेण्याच्या वेळेला ज्या वेळेस आपण कन्फ्यूज होत असतो, आपल्याला समजत नाही की आपण काय निर्णय घ्यायचा आहे, त्यावेळेला तुम्ही सरळ सरळ स्वामींवरती ती गोष्ट सोडून द्या. स्वामी तुम्हाला आपोआप त्या आपण म्हणतो ना की एखाद्या संकटामध्ये आपण अडकलेलो असतो, त्यावेळेला आपल्याला समजत नाही की काय योग्य आणि काय अयोग्य. तर अशा वेळेला आपल्याला स्वामींच्यावरती जर तो निर्णय आपण सोडला तर ते तो निर्णय योग्यच घ्यायला लावतात आणि ते सगळं काही स्वतः करून घेतात. आपण फक्त निमित्त मात्र. हे मात्र खूप खरं आहे आणि स्वतःचा अनुभव आहे आणि तुमचा देखील असेल हेही मला माहिती आहे. पण एकच सांगणं ह्या व्हिडिओमार्फत की तुम्ही जर आयुष्यामध्ये अशा प्रसंगामध्ये जेव्हा अटकलेले असतात की तुम्हाला कळत नाही की आता काय निर्णय घ्यावा, तर त्यावेळेला संपूर्णपणे स्वामींची इच्छा समजून सर्व काही सोडून द्यायचं आणि जे होतं आहे ते होऊ द्यायचं. इतकंच आहे की आपण चांगल्या गोष्टींसाठी मेहनत करायची, प्रयत्न करायचे, बाकी सगळं आपलं चांगलं करण्यासाठी तिथे वरती आपले स्वामी बसलेलेच आहेत आणि कणाकणात स्वामींचा वास आहे, बरोबर की नाही? तर ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.